सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. आता येतोय आवाज? संजोगजी good morning, Maruti sir good morning. चला, मार्केट ओपन झालेलं आहे आणि आपण सुरुवात करूया ॲनालिसिसला. हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करू, ठीक आहे. चलो, सपोर्ट रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला दिसत आहे, आता सुद्धा एका स्ट्राईक प्राईसला आहे, ठीक आहे. आता कुठं दिसतंय? सपोर्ट दिसतोय पंचवीस तीनशे, रेजिस्टन्स पंचवीस चारशेवर दिसतोय. ओके, आवाज येतोय का आता? सपोर्ट रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला दिसत आहे. हे ग्लिचेस, ओके, एका स्ट्राईक प्राईसला, एका स्ट्राईक प्राईस आहे. सपोर्ट रेजिस्टन्स आपण इथं हिस्टॉरिकल डेटा वारंवार याच्यासाठी चेक करतोय की नंतर कन्फ्युजन राहू नये की पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स सुरुवात कुठून झाली नेमकं, बरोबर ना? चला, सपोर्ट आणि रेजिस्टन्स सध्या तरी एका स्ट्राईक प्राईसला आपल्याला दिसत आहे. नऊ वाजून सोळा minute. Okay, support weak towards bottom, resistance strong. आणि पहिल्या टिकमध्ये सपोर्ट कसा होता, रेजिस्टन्स कसा कसा होता? रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता, सपोर्ट स्ट्रॉंग होता. ओके, पहिल्या टिकमध्ये बघा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. त्यानंतर नऊ वाजून सोळा मिनिटाला जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे आणि जो सपोर्ट स्ट्रॉंग होता तो आता वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. ठीक आहे, चला नऊ वाजून सतरा मिनिटाचा डेटा पाहिला. ओके, म्हणजे पहिल्या टिकमध्ये जे आपल्याला बुलिश मार्केट दिसत होतं ते आता आपल्याला ब्लडबाथ सिच्युएशन इथं दिसत आहे. ठीक आहे, हिस्टॉरिकल डेटा क्लोज करूया, करंट ऑप्शन चेनवर इथं येऊया. ओके, चला आता पहिली ट्रेंड लाईन आपली कुठं असेल? Extension of resistance. Extension of रेजिस्टन्सची value पंचवीस तीनशे चौतीस येत आहे. ओके, पंचवीस तीनशे चौतीस.
या ठिकाणी ही ई ओ आरची व्हॅल्यू येत आहे. ओके, चलो ई ओ आर म्हणजे याचा अर्थ मार्केटचा extreme top of the day extension of resistance असेल, ज्याची व्हॅल्यू पंचवीस तीनशे चौतीस पंचवीस तीनशे एकतीसच्या आसपास येत आहे. ठीक आहे, त्यानंतर डायव्हर्जन काढूयात. आता डायव्हर्जन कुठलं याचं, ठीक आहे, ब्लडबाथ आहे तर extreme top of the day हा असेल एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. त्यानंतर रिस्की टॉप, रिस्की टॉप कोणता असेल पंचवीस हजार दोनशे त्र्याऐंशी. हे कितीचं डायव्हर्जन आहे? पंचवीस हजार दोनशे पन्नासच्या कॉल साईडचं डायव्हर्जन. याची व्हॅल्यू पंचवीस दोनशे त्र्याऐंशी येत आहे, जे की सध्या मार्केट त्या डायव्हर्जनवर या ठिकाणी आहे. पंचवीस दोनशे त्र्याऐंशी हा रिस्की टॉप लक्षात ठेवा, हा रिस्की टॉप, हा टॉप असेल risky. Okay, safest top extension of resistance. चला पुढं पाहूयात. Support, extension of support breakdown दाखवत आहे का? कारण मार्केट निफ्टी त्या प्राईसच्या खाली आहे. सपोर्ट कसं आहे? सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. बघा आता इथं ब्लडबाथ आपण का म्हणतोय, जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो स्ट्रॉंग झालेला आहे आणि त्याची पर्सेंटेजसुद्धा कंटिन्युअसली इथं डिक्रीज होत आहे, आणि जो सपोर्ट स्ट्रॉंग होता तो वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. डब्ल्यू टी टी असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणं म्हणजे एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट होणं, आणि स्ट्रॉंग असलेला सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होणं म्हणजे आणखीन एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट होणं, म्हणजे डबल पॉवर, म्हणजे याचा इम्पॅक्ट मार्केटवर आपल्याला काइंड ऑफ ब्लडबाथमध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, आता खालच्या ट्रेंड लाईन एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी आपण इथं ड्रॉ करूयात. याची व्हॅल्यू सध्या ब्रेकडाऊन येत आहे. ठीक आहे, नवीन व्हर्जनमध्ये ओके, इथं पण ब्रेकडाऊन येत आहे. चला, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यूच येत नाही आहे, थोड्या वेळानं पाहूयात आपण. नाही दूरदूरपर्यंत होत नाही, कारण जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता इथे इथली पर्सेंटेज स्पीडमध्ये डिक्रीज झालेली आहे, स्पीडमध्ये ही पर्सेंटेज डिक्रीज झालेली आहे. सपोर्ट, जो सपोर्ट स्ट्रॉंग आहे तो आता वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे, म्हणजे याचा अर्थ आपणाला ब्लडबाथ इथं पाहायला मिळणार आहे, त्याच्यामध्ये नो डाऊट. ठीक आहे, मग आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू इकडची येत नाही, तर रेजिस्टन्स सॉरी सपोर्ट जिथे वीक टुवर्ड्स बॉटम आहे तिथे क्लिक करूया, तिथली व्हॅल्यू येत आहे का? ठीक आहे, नवीन व्हर्जनमध्ये पाहूया, तिथली व्हॅल्यू पंचवीस दोनशे चौवेचाळीस येईल. पंचवीस दोनशे चौवेचाळीस, पंचवीस दोनशे चौवेचाळीस कुठे या ठिकाणी इथे, म्हणजे रजिस्ट सपोर्ट जिथं वीक टुवर्ड्स बॉटम आहे तिथली ही व्हॅल्यू आहे पंचवीस दोनशे चौवेचाळीस. सपोर्ट जवळपास नव्वद टक्के वीक टुवर्ड्स बॉटम होता, तो आता पंच्याऐंशी टक्के वीक टुवर्ड्स बॉटम दिसतो, म्हणजे इथली सुद्धा पर्सेंटेज डिक्रीज होत आहे. जर हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला जर हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला तर E O S minus one, E O S minus one म्हणजे हीच त्याची व्हॅल्यू आहे, हाच आपणाला बॉटम पाहायला मिळेल. का बॉटम पाहायला ई ओ एस मायनस one का? कारण डब्ल्यू टी टी असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग झालेला आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग झालेला आहे आणि सपोर्ट जर स्ट्रॉंग झाला तर मग मात्र E O S minus one आणि इकडं मग you R plus one. का you R plus one? कारण डब्ल्यू टी बी असलेला सपोर्ट स्ट्रॉंग होणं म्हणजे एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट होणं. तर ह्या सगळ्या सिनॅरिओच्या अनुषंगानं आपल्याला निफ्टीकडं आज पाहायचं आहे. ठीक आहे, आता सध्या मार्केट मिडमध्ये आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू सध्या येत नाही. ठीक आहे, न्यू व्हर्जनमध्येही त्याची व्हॅल्यू येत नाही, ओल्ड व्हर्जनमध्ये त्याची व्हॅल्यू येत नाही. बघा तिथं ओ आय आणि वॉल्यूम नऊ वाजून पंधरा मिनिट, वॉल्यूम पंचवीस हजारवर, ओ आय पंचवीस हजारवर, परंतु weak towards top O I चोवीस नऊशे पन्नासवर. डब्ल्यू टी टी हे असं का दाखवत आहे? वॉल्यूम चोवीस नऊशे W T T, O I हां पंचवीस हजारवर strong. W T B W T B W T B volume W T B बघा एक्याऐंशी टक्के, अठ्ठ्याऐंशी, त्र्याण्णव, नव्याण्णव, almost support weak towards bottom नव्याण्णव टक्के झाला होता, नंतर स्ट्रॉंग झाला बघा लगेच स्ट्रॉंग, नऊ वाजून पंधरा मिनिट हे strong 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 strong, परत डब्ल्यू टी बी, त्यानंतर परत स्ट्रॉंग, परत weak towards bottom, weak towards bottom, है ना. हे बघा W T B W T B W T B आतापर्यंत डब्ल्यू टी बीचा आहे weak towards bottom, W T B एक्याऐंशी पॉईंट पंधरा टक्के.
संजोगजी आवाज येतोय का? Okay sir, thank you. He percentage ना जोपर्यंत डब्ल्यू टी बी आहे, म्हणजे हे सपोर्ट जोपर्यंत वीक टुवर्ड्स बॉटम आहे आणि रेजिस्टन्स जोपर्यंत स्ट्रॉंग आहे तोपर्यंत ब्लडबाथ आपल्याला इथं पाहायला मिळणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. सिनॅरिओ तसा बनलेला आहे, लक्षात ठेवा. अशी एखादी ग्रीन कॅन्डल बघून धीरधीर होण्याचं काहीच कारण नाही. हा रिस्की टॉप होता, हा सेफ टॉप. ठीक आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू अजूनही येत नाही. ठीक आहे. यू आरची व्हॅल्यू न्यू व्हर्जनमध्ये you Archi value पंचवीस तीनशे चौवेचाळीस दाखवत आहे. यू एस मायनस वनची व्हॅल्यू पंचवीस दोनशे चौवेचाळीस, म्हणजे बॉटम इकडे शंभर पॉईंट आहे खाली, इथं दोनशे चौवेचाळीस ही ट्रेंड लाईन. स्टॉक बघायचे का? स्टॉक संजोगजी स्टॉक बघायचे का? Stock option idea D picks.
सपोर्ट इथं सत्तर टक्के. ओके, इथं सुद्धा वीक टुवर्ड्स बॉटम होऊ शकतो. सत्तर टक्के पर्सेंटेज आहे इथं. रेजिस्टन्स सध्या म्हणजे कुठेही वीक टुवर्ड्स टॉप वगैरे होण्याची शक्यता दिसून येत नाही. पहा इथं का याच्यामध्ये कम्प्लिटली ब्लडबाथ आपल्याला निफ्टीमध्ये दिसतोय. ओके, चला ठीक आहे, वाट पाहूयात एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची. भेटला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला तर ठीक, बढिया, हो ना. चला आपण येऊयात I D D पिक्समध्ये. होम बटनवर इथं यायचं, त्यानंतर हे I D D I D D picks. हां, इथं आल्यानंतर तुम्हाला काही बुलिश आणि बेरिश स्टॉक मिळतील. ह्या स्टॉकमध्ये आपण काय करू शकतो, कॅशमध्ये, कॅशमध्ये नाही ऑप्शनमध्ये आपण बाय किंवा सेल करू शकतो. ठीक आहे, चला पहिला बुलिशमध्ये स्टॉक आलेला आहे बजाज ऑटो. बजाज ऑटोचा डेटा पाहूयात. ओके, सगळ्यात महत्त्वाचं काय पाहिजे इथं, बुलिशमध्ये आलेलं आहे तर सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग पाहिजे. इथं आपणाला सपोर्ट स्ट्रॉंग दिसतोय आणि रेजिस्टन्ससुद्धा या ठिकाणी वीक टुवर्ड्स टॉप दिसतोय. रेजिस्टन्स ओ आयचा आहे, सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट दहा हजार नऊशे सहा, बजाज ऑटो. ओके, हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, लक्षात ठेवा. बजाज ऑटोचा हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, ई ओ एस. आपणाला वाट पाहिजे आपल्या व्हॅल्यूची, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ओके, चला कॉल साईडच्या इन the मनीच्या एल टी पीमध्ये एकही झिरो नाही, चांगली गोष्ट आहे. I V I व्हीसुद्धा एकदम परफेक्ट आहे बघा, I V. Okay, मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची आपल्याला पाहिजे आहे वाट या ठिकाणी. जसा हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येईल आपल्याला या ठिकाणी डायव्हर्ट होताना दिसेल. आता याला तुम्ही कॉल आणि पुट समजू नका, मी पहिलेच डिस्क्लेमर देतो, ठीक आहे. याला कॉल आणि पुट समजू नका, मी फक्त हा जो काय डेटा आहे या डेटाला इथं समजून घेण्याचा, समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ठीक आहे. हा Bajaj auto extension of support दहा नऊशे सहा आहे, जो की आपल्याला इथं ऑप्शन चेनवर दिसतोय, ठीक आहे. इथं तुका नाही, गॅमलिंग नाही. निफ्टीवर एकदा फोकस करूया, निफ्टी कुठेही नाही तिथंच आहे, ठीक आहे, मिडमध्ये. त्यानंतर पुढचा स्टॉक पाहूयात, बंधन बँक. सपोर्ट रेजिस्टन्स बघा, सपोर्ट ओ I आणि व्हॉल्यूमचं रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे, परंतु I V जास्त आहे म्हणून हा ऑप्शनमध्ये आपण याच्यामध्ये ट्रेड करू शकत नाही. बंधन बँक डिलीट. त्यानंतर कोलपाल सपोर्ट, सपोर्ट कुठे आहे याचा? सपोर्ट ॲक्च्युअल सपोर्ट एकशे सत्त्याऐंशीच होता, ते गॅप डाऊन ओपन झाला असेल. कोलपाल बघूया, पब गॅप डाऊन कोलपाल ज्या खाली ट्रेड करत आहे ते गॅप अप बासष्ट एकसष्ट एकशे सत्त्याऐंशी दोनशे नऊ. रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप सदोतीसशेवर आहे. सपोर्ट ॲज पर डेफिनेशननुसार जर काउंट केलं तर सपोर्ट खूप दूर आहे याच्या खाली. मग हायेस्ट ओ I, highest volume तीन हजार पाचशे साठवर आहे, ठीक आहे. वाट पाहावी लागेल आपल्याला याची. त्यानंतर दुसरा पुढचा पाहूयात, H D F C life. Support resistance कुठं आहे? सपोर्ट सातशे पंचेचाळीस, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, व्हॅल्यू येत नाही. काय येत नाही व्हॅल्यू? कुठेतरी झिरो असेल म्हणून हे व्हॅल्यू कॅल्क्युलेट होत नाही. कुठे झिरो आहेत हे बघा, one two three four five six, ठीक आहे. आपल्याला ह्या झिरोशी काही मतलब नाही, परंतु इकडं झिरो आहे एक, ह्या झिरोमुळे ही व्हॅल्यू कॅल्क्युलेट होत नाही. सध्या तो सातशे अठ्ठेचाळीसवर ट्रेड करतोय, ठीक आहे. आणि I V वगैरे सगळं परफेक्ट आहे. सातशे पंचेचाळीस ची व्हॅल्यू हां सातशे त्रेचाळीस. आता ही व्हॅल्यू आलेली आहे सातशे त्रेचाळीस. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कॉल साईडचे एल टी पीचे इन the मनीमध्ये एक झिरो आहे, काही फरक पडत नाही. सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. कोणता स्टॉक आहे? H D F C life सातशे त्रेचाळीसचा सपोर्ट आहे त्याला. ओके, आता या ठिकाणी आपण कधी कधी ट्रेंड लाईन ड्रॉ करतो, सोडून देतो, पण तो आपल्या व्हॅल्यूला आलेला कळत नाही. मग काय करायचं, इथं या ठिकाणी इथं क्लिक करायचं, इथं अलर्ट लावायचं. जेव्हा तो आपल्या व्हॅल्यूला येईल तेव्हा इथं ट्रिगर्ड होईल. ठीक आहे, आपणाला अलर्ट मिळेल की हा तुमचा स्टॉक तुमच्या व्हॅल्यूला आलेला आहे. ठीक आहे, पुढचा स्टॉक पाहूयात. I G L I G L I G L call साईडच्या एल टी पीच्या इन the मनीमध्ये दोन झिरो आहेच, I V जास्त आहे, ऑप्शनमध्ये ट्रेड करू शकत नाही. इंडेक्स आहे, निफ्टी मिड कॅप सोडून द्या. आता बेरिशमध्ये चार स्टॉक आलेले आहेत, ते आपण पाहूयात. बेरिशमध्ये पहिला स्टॉक आहे आरती इंडस्ट्रीज. आपण बेरिश ट्रेड जेव्हा घेतोय तेव्हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग पाहिजे, सपोर्टसुद्धा स्ट्रॉंग पाहिजे. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप किंवा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप असता कामा नये. ओके, पुट ऑप्शन आपण बाय करतोय तर पुट साईडच्या एल टी पीच्या इन the मनीमध्ये झिरोज असता कामा नये. झिरोज म्हणजे एकपेक्षा जास्त झिरो, जिथे एकही झिरो नाही, परंतु I V slightly वाढलेली आहे, म्हणजे याचा इम्पॅक्ट प्रीमियम महाग मिळतो, म्हणून ऑप्शनमध्ये ट्रेड करू शकत नाही, म्हणून हा सुद्धा delete. Hind Petro Hind Petro support resistance support आहे चारशे वीसवर सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स आहे चारशे तीसवर रेजिस्टन्ससुद्धा स्ट्रॉंग आहे, परंतु I V जास्त आहे. ठीक आहे, I V चौतीस पस्तीस, त्यामुळं ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकत नाही. I C I C I bank, I C I C I बँकेचा ओके सपोर्ट वॉल्यूमचा बाराशे तीस, रेजिस्टन्स बाराशे तीस, स हां रेजिस्टन्स सपोर्ट बाराशे तीस, I V perfect आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बाराशे एकोणतीस. कोणता स्टॉक आहे हा? I C I C I bank, I C I C I bank बाराशे तीस एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. आपणाला वाट पाहावी लागेल यू आरची. ठीक आहे, वाटलं तर या ठिकाणी आपण असं इथं बाराशे एकोणतीसला अलर्ट लावून ठेवू शकतो, जेणेकरून हा स्टॉक जेव्हा तिथं आपल्या व्हॅल्यूला येईल तेव्हा आपणाला अलर्ट मिळेल. ठीक आहे, पुढचा स्टॉक पाहूयात. आता I C I C I bank आहे ना, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम दिसतोय, रेजिस्टन्स स्ट्रॉंग दिसतोय. अशा कंडिशनमध्ये आपणाला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची वाट पाहावी लागेल as per chart of accuracy one point झिरोनुसार. पुढचा स्टॉक पाहूयात. पुढचा स्टॉक टाटा मोटर्स बेरिशमध्ये आलेला आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप दिसतोय, I V perfect आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप असल्यामुळं आपण या ठिकाणी या स्टॉकमध्ये बेरिश ट्रेड घेऊ शकत नाही. ठीक आहे, चला आपली निफ्टी कुठे आहे? निफ्टी तिथेच आहे, निफ्टी तिथेच आहे, निफ्टी. ठीक आहे, निफ्टीसाठी वाट पाहावी लागेल. निफ्टीची ऑप्शन चेन, निफ्टीची ऑप्शन चेन काय सांगत आहे? निफ्टीची ऑप्शन चेन एकदा पाहूयात. Support weak towards bottom, resistance strong. निफ्टीमध्ये bloodbath आपणाला पाहायला मिळणार आहे. निफ्टीमध्ये आपणाला ब्लडबाथ पाहायला मिळणार. कुठून कुठून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची आपणाला वाट पाहिजे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू आता एकदा आपण क्लिक करून पाहूयात किती येत आहे. पंचवीस तीनशे एकोणीस. ठीक आहे, पंचवीस तीनशे एकोणीस ही ट्रेंड लाईन पंचवीस तीनशे एकोणीसला आणूयात, जे की ऑलरेडी या ठिकाणी हिट केलेलं आहे, म्हणजे पहिल्याच म्हणजे ओपनिंगलाच हिट केलेलं आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला. हा सेफेस्ट टॉप आहे. ठीक आहे, मग आता पहिल्यांदा हिट केलं, दुसऱ्यांदा हिट केलं तर काय होईल? काही नाही होणार. दुसऱ्यांदा हिट केल्यानंतर डेफिनेटली ते वरून तिथून खालीच येणार. काय येणार? कारण जेव्हा फर्स्ट टाईम हिट केलं होतं तेव्हा सिनॅरिओ कसा होता? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप होता. ओके, सपोर्ट स्ट्रॉंग होता. आता सेकंड टाईम जर समजा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आपणाला मिळालं तर सेकंड टाईम हिट करते हे डोक्यामधून काढून टाकायचं. का काढून टाकायचं? कारण आता सिनॅरिओ वेगळा आहे. आता सिनॅरिओ कसं आहे, जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे आणि जो सपोर्ट स्ट्रॉंग होता तो आता वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. ठीक आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, म्हणून याच्यामध्ये ब्लडबाथ आहे. ब्लडबाथ होण्याचं कारण काय आहे तेही तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, तर जे काही स्टॉक आपण आता पाहिले, जे काही स्टॉक्स आपण पाहिले, स्टॉक स्टॉकमध्ये ट्रेडिंग करून आपण चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकतो, परंतु आपण आपल्या व्हॅल्यूची वाट पाहिली पाहिजे. निफ्टी असेल, स्टॉक स्टॉक ऑप्शन असतील, ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस चांगल्या पद्धतीने समजलं असेल. मागच्या काही दिवसापासून आपण पोस्ट मार्केट ॲनालिसिस केलेलं नाही, कारण वेळ नव्हता. आपण आजपासून पोस्ट मार्केट ॲनालिसिसला परत सुरुवात करूयात साडेआठ वाजता, रात्री साडेआठ नऊ या वेळेमध्ये. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर मिळतील. ठीक आहे, आपण परत भेटूया मग पोस्ट मार्केट ॲनालिसिसमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.